Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Atal Bihari Vajpayee तब्बल तीन वेळाला भारताचे पंतप्रधानपद भूषवलेले एक मुत्सद्दी राजकारणी. आपल्या प्रदीर्घ अशा राजकीय कारकिर्दीमध्ये वाजपेयी पाच दशकाहून अधिक काळ संसदेचे सदस्य होते. ते दहा वेळा लोकसभेत निवडून गेले होते आणि दोनदा राज्यसभेवर. पण ते एकोणीसशे बासष्टमध्ये आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले होते. नमस्कार, मी धवल कुलकर्णी आणि आज मी तुमच्यासमोर लोकसभेतल्या निवडणुकींच्या ऐतिहासिक लढतींचा इतिहास मांडणार आहे. आजचा एपिसोड आहे एकोणीसशे बासष्टमध्ये Atal Bihari Vajpayee यांचा लोकसभेतल्या निवडणुकीत झालेल्या पराभवाबाबत. या निवडणुकीमध्ये अटलजींचा पराभव ज्येष्ठ गांधीवादी कार्यकर्त्या आणि काँग्रेसच्या नेत्या सुभद्रा जोशी यांनी केला होता. हा प्रसंग लेखक अभिषेक चौधरी यांनी त्यांच्या वाजपेयी या चरित्रामध्ये लिहिला आहे. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये वाजपेयी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक झाले. ते त्यांच्या ग्वाल्हेर शहरातील लक्ष्मीगंज भागातल्या सायन शाखेत रोज जाऊ लागले. संघाचे बौद्धिक प्रमुख असलेल्या बाबासाहेब आपटे यांचा आणि वाजपेयींचा जवळचा संबंध आला. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये वाजपेयींना ग्वाल्हेरचे बौद्धिक कार्यवाह म्हणून नियुक्त करण्यात आले. नंतर ते लखनौमधून प्रकाशित केल्या जाणाऱ्या संघाच्या राष्ट्रधर्म या मासिकाचे सहसंपादक झाले. चौदा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला संघाचे पांचजन्य नावाचे एक साप्ताहिक सुरू झालं. वाजपेयी त्याचे पहिले संपादक होते. एकोणीसशे सत्तावन्नच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वाजपेयी भारतीय जनसंघाचे उमेदवार म्हणून तीन मतदारसंघातून लढले होते, लखनौ, मथुरा आणि बलरामपूर. पण आपण बलरामपूरमधून निवडून येऊ अशी शक्यता त्यांना दिसत होती. बलरामपूरमध्ये त्यांचे विरोधक होते काँग्रेसचे खासदार हैदर हुसेन. बलरामपूरमध्ये परिस्थिती थोडी विचित्र होती, कारण साधारणपणे वीस टक्के असलेल्या मुस्लिम समाजामध्ये जमीनदारांची संख्या बऱ्यापैकी होती. भारतीय जनसंघाचे समर्थक असलेले स्थानिक ठाकूर आणि ब्राह्मण हे या मुसलमान जमीनदारांच्या विरोधात होते. त्यावेळेस जनसंघाची परिस्थिती नाही म्हटलं तरी थोडी तंगीची होती. पण लखनौमधील जनसंघाच्या कार्यकर्त्यांनी वाजपेयींच्या प्रचारासाठी बलरामपूरला एक जीप गाडी पाठवली. स्थानिक कार्यकर्त्यांनी सुद्धा एक जीप अगदी खटारी का होईना वाजपेयींच्या प्रचारासाठी उपलब्ध करून दिली. पण इथे गंमत अशी की बलरामपूर मतदारसंघात काही ठिकाणी रस्तेच नव्हते. त्यामुळे डांबरी रस्ता संपला आणि कच्चे रस्ता रस्ते सुरू झाले की जीपमधील लोकांना, म्हणजे त्यात उमेदवार असलेले वाजपेयी सुद्धा आले, त्यांना जीपमधून उतरून कच्च्या रस्त्यावर गाडीला धक्का मारायला लागायचा. काही ठिकाणी तर त्यांना बैलगाडीतून प्रचार करायला लागायचा. वाजपेयींनी तर साधारणपणे पन्नास सायकलस्वारांचा ताफा सोबत घेऊन एक एक गाव पिंजून काढलं. वाजपेयींचा लखनौमधून पराभव झाला. मथुरेमध्ये जाट समाजाचे नेते राजा महेंद्र प्रताप यांनी सुद्धा त्यांचा दारुण पराभव केला. पण वाजपेयींसाठी आणि भारतीय जनसंघासाठी सुद्धा एक गुड न्यूज होती, कारण ते बलरामपूरमधून विजयी झाले होते आणि तेही वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी. भारतीय जनसंघाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चार जागांवर विजय मिळाला होता, तर विधानसभेमध्ये त्यांना एकूण एकावन्न जागा मिळाल्या होत्या. लोकसभेतील खासदार म्हणून वाजपेयींनी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचं लक्ष वेधून घेतलं. पार्लमेंटमध्ये वाजपेयींच्या वक्तृत्वाची चुणूक लवकरच दिसून आली. त्यावेळेस रेल्वे मंत्री होते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबू जगजीवन राम. वारंवार होणाऱ्या रेल्वे अपघातांबाबत आणि त्यात होणाऱ्या मृत्यूंबाबत बोलताना लोकसभेत वाजपेयी असं म्हणाले की रेल्वेची परिस्थिती इतकी वाईट आहे, इतकी बिकट आहे की रेल्वेचं तिकीट घेताना प्रवाशांना जग आणि जीवन यांनाच रामराम करावा लागतो. रेल्वेतून प्रवास करताना रामाचं नाव घेत प्रवास करावा लागतो, अशी कोटी त्यांनी जगजीवन राम यांच्या नावावरून केली. वाजपेयींचं हे भाषण ऐकून स्वतः जगजीवन राम यांनी सुद्धा स्मितहास्य केलं. त्यानंतर झालेल्या एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीमध्ये वाजपेयींनी लखनौ व बलरामपूर या दोन्ही मतदारसंघामधून निवडणूक लढवावी असा निर्णय त्यांच्या पक्षाने घेतला. उत्तर प्रदेशातील बऱ्याच काँग्रेसवाल्यांना वाजपेयींच्या विरोधात निवडणूक लढवायची नव्हती, म्हणून पक्षाने इथे एक बाहेरील उमेदवार आयात करण्याचा निर्णय घेतला. या उमेदवार म्हणजे स्वातंत्र्य सैनिक आणि पंजाबमधील कैथाल मतदारसंघातील खासदार सुभद्रा जोशी. सुभद्रा जोशी या गांधीवादी आणि स्वातंत्र्य सैनिक होत्याच, पण त्यांची दुसरी ओळख अशी होती की त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आणि जनसंघाच्या कट्टर विरोधक होत्या. सांप्रदायिकता विरोधी समितीचे नेतृत्व त्या करायच्या असं सांगितलं तर त्यात सगळंच आलं. जोशी या कम्युनिस्ट नेते बी डी जोशी यांच्या पत्नी होत्या. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुभद्रा जोशी लगेच प्रचाराच्या कामाला लागल्या. इतकंच नाही तर त्यांच्या प्रचारासाठी कम्युनिस्ट विचारांशी एकनिष्ठ असलेले अभिनेते बलराज सहानी हे सुद्धा तिथे आले. एका राजकारण्यासाठी एका अभिनेत्याने, एका नटाने प्रचार करण्याचं हे पहिलंच उदाहरण असावं. सुभद्रा जोशींच्या प्रचारासाठी तर साक्षात पंडित जवाहरलाल नेहरू सुद्धा आले. वाजपेयी सुद्धा जोमाने प्रचार करत होते, पण त्यांच्यासाठी एक अडचण होती, ती अशी की बलरामपूरमधून हिंदू महासभेने सुद्धा उमेदवार दिला होता.
प्रचाराच्या दरम्यान एरवी मितभाषी असलेल्या आणि संयमी राजकारणी म्हणून पुढे नावारूपाला आलेल्या वाजपेयींनी सुभद्रा जोशींबद्दल एक आक्षेपार्ह विधान सुद्धा केलं. प्रचारामध्ये भारतीय जनसंघ आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये खटके उडाले, मारामाऱ्या झाल्या. आठ मार्च एकोणीसशे बासष्टला निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. सुभद्रा जोशींनी वाजपेयीवर अवघ्या दोन हजार बावन्न मतांनी मात केली. वाजपेयींच्या पराभवामध्ये नाही म्हटलं तरी हिंदू महासभेचा हात सुद्धा होता, कारण हिंदू महासभेच्या उमेदवाराने पाच हजारच्या वर मतं घेतली होती आणि अर्थात एरवी ही मतं भारतीय जनसंघाकडे आणि वाजपेयींकडे आली असती हे वेगळं सांगायलाच नको. वाजपेयींचा लखनौमधून सुद्धा पराभव झाला. सुभद्रा जोशींच्या विजयाची बातमी कळल्यानंतर त्यांना एक खास टेलिग्राम आला. तो टेलिग्राम होता इंदिरा गांधींकडून आणि त्यात लिहिलं होतं की खूप लढी मर्दानी वो तो झाशीवाली राणी थी. या ओळी होत्या एका दुसऱ्या सुभद्रेच्या कवितेतील. त्या सुभद्रा म्हणजे कवयित्री सुभद्रा कुमारी चौहान. अनपेक्षित पराभवामुळे वाजपेयींना अर्थातच धक्का बसला. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांबरोबर संगनमत करून साधारणपणे आठ हजार मतं इनव्हॅलिड व्हावीत म्हणून प्रयत्न केले असा आरोप सुद्धा त्यांनी केला. पण इतकं असून सुद्धा वाजपेयी राजचं राजकीय करिअर तसं सुरूच राहिलं, कारण त्यानंतर तीन आठवड्यांनी झालेल्या राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये जनसंघाने त्यांना उत्तर प्रदेशातून राज्यसभेत पाठवलं. तर मित्रांनो, माझा हा शो तुम्हाला कसा वाटला हे मला माझ्या Twitter हँडलवर आणि ईमेल I डीवर सांगायला विसरू नका आणि बघत रहा फक्त Mumbai Tak.